सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सुप्रसिद्ध आणि विश्वासू नाव SM Madkaikar Suvarnakar. SM Madkaikar 1 gram gold offer. 5 पदरी मंगळसूत्र, राणीहार, नेकलेस सेट, बांगड्यांचा सेट, मंगळसूत्र अगदी माफक दरात. 1 ग्रॅम गोल्डचे गोवा आणि महाराष्ट्रीयन पद्धतीचे दागिने मिळतील. गोवा पद्धतीचे दागिने आणि मंगळसूत्र उपलब्ध. बेंटेक्सचे दागिने देखील मिळतील. SM Madkaikar Suvarnakar, proprietor Shyamsundar Madkaikar, Virag Madkaikar, 8411930437. Vaishnavi Madkaikar, 7796695448. Sawantwadi showroom पत्ता SM Madkaikar Suvarnakar, उभा बाजार, सावंतवाडी. कुडाळ शोरूम पत्ता पान बाजार, स्टेट बँक शेजारी, कुडाळ. सोन्या चांदीच्या दागिन्यांचं दालन, सोनार कामाच्या हत्यारांचं दालन, उभा बाजार, सावंतवाडी इथं. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीचे उमेदवार नारायण राणे हे मोठ्या मताधिक्यानं निवडून आलेले आहेत. राणे समर्थक तसंच नारायण राणेंचे दोन्ही सुपुत्र निलेश आणि नितेश राणे यांनी देखील मोठ्या आनंदात जल्लोष साजरा केलाय. राणे सायंकाळपर्यंत सिंधुदुर्ग जिल्ह्यात येण्यापूर्वी राणेंच्या स्वागताची जय्यत तयारी भाजप कार्यकर्त्यांकडून करण्यात आली आहे. पाहूया कशा पद्धतीनं हा जल्लोष साजरा करण्यात आलाय.